खेराडे वांगीसह परिसरातील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा: विकास सूर्यवंशी. महायुती सरकारने विविध घटकांच्या उन्नतीसाठी अनेक योजना गेल्या 2 वर्षात राबवण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी, युवा, पशुपालक, व्यावसायिक, उद्योजक आदी सर्व घटकांचा समावेश आहे. ST प्रवासात 50% सवलत, मुख्यमंत्री नारी शक्ती योजना, मुलींना माध्यमिक व उच्च शिक्षणाकरता शिक्षण शुल्क यांसह सर्व योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना आधार दिलाय. एकाच वेळी झालेली गर्दी बघता सरकारने काही अटी शिथिल करून कागदपत्रांची परिपूर्णता युती सरकारकडून करण्यासाठी 2 महिन्याची मुदत दिलेली आहे. सर्व महिला भगिनींनी या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून सर्व महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन भाजपाचे युवक कडेगाव तालुका अध्यक्ष विकास सूर्यवंशी यांनी केलंय. ते खेराडेवांगी, तालुका कडेगाव येथील महादेव मंदिर इथं विकासभाऊ युवा मंच यांच्या वतीने आयोजित महिला मेळाव्यात बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, संतोष जाधव, मनोज कंसे, सोनल कदम, प्रज्ञा कोळी, प्रतिभा गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत मनोज कंसे यांनी केले तर प्रास्ताविक सोनल कदम यांनी केले. या महिला मेळाव्यात महिला ग्रामपंचायतकडून लागणाऱ्या प्रशासकीय दाखल्यासाठी अडवणूक, जाती जाणीवपूर्वक अडवणूक केली जात असल्याची खंत व्यक्त करण्यात आली. याबाबत युवा कार्यकर्त्यांनी लक्ष घालण्याची मागणी करण्यात ही महिलांकडून आली होती. या महिला मेळाव्याला 27 प्रकारच्या विविध योजनांची माहिती महिलांना देण्यात आली. यावर प्रशासकीय कार्यालय कामकाजाबाबत काही अडचण आल्यास युवा मंचच्या कार्यकर्त्यांना भेटण्याचं आवाहन विकास सूर्यवंशी यांनी मेळाव्यात केले.